नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण 2024ला झालेल्या पोलीस भरतीमध्ये जे जीकेचे प्रश्न विचारण्यात आले होते ते पाहणार आहोत. चला तर लगेचच प्रश्नांना सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्न समजण्यास मदत होईल. प्रश्न पहिला आहे बघा, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी होती बघा अप्सरा. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी अप्सरा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, अप्सरा. आता अप्सरा ही अणुभट्टी केव्हा सुरू झाली आणि कुठे सुरू झाली मला कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न विचारलेला आहे पोलीस भरतीत, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न आहे, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? कोणी लिहिलेले आहे तर विनायक दामोदर सावरकर म्हणजेच वि दा सावरकर. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर असणार आहे. हा जो 1857चा उठाव आहे तो कुठून सुरू झाला होता तर मेरठपासून सुरू झाला होता. ठीक आहे, मेरठमधून सुरू झालेला होता. आता या ठिकाणी वि दा सावरकर यांच्यावर कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि विचारले जातात ते कव्हर करून घेऊया. बघा, यांची पुस्तकं महत्त्वाची विचारली जातात, त्यापैकी एक बघा 1857चे स्वातंत्र्य समर. त्यानंतर अतिमहत्त्वाचे माझी जन्मठेप काळे पाणी. ठीक आहे, माझी जन्मठेप आणि काळे पाणी मोस्ट रिपीटेड आहेत. त्यानंतर हिंदुत्व आणि हिंदू पदपातशाह ही त्यांची पुस्तकं परीक्षेत विचारली जातात वारंवार. सावरकरांचा जन्म विचारला जाऊ शकतो तर बघा 28 मे 1883. ठीक आहे, 28 मे 1883ला त्यांचा जन्म नाशिकमध्ये झाला आणि मृत्यू विचारला तर 26 फेब्रुवारी 1966मध्ये मुंबईमध्ये झाला. ठीक आहे, 1966मध्ये मुंबईमध्ये झालेला आहे. आणखी एक अतिमहत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, 1904मध्ये कोणी अभिनव भारत संघटनेची स्थापना सुरू केली तर या ठिकाणी वि दा सावरकर यांनी त्यांच्या भावाच्या सहकार्याने 1904मध्ये, ठीक आहे, वर्ष पण विचारलेलं आहे, 1904मध्ये अभिनव भारत ही संस्था सुरू केली होती. ठीक आहे, एवढे महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात विनायक दामोदर सावरकर यांच्यावर. आता लोकमान्य टिळक आहेत बघा, पर्याय क्रमांक ए यांचं पुस्तक विचारलं जातं ते म्हणजे गीता रहस्य. त्यांच्यावर आपण मागील व्हिडिओमध्ये विस्तृत माहिती घेतलेली आहे, ज्यावर प्रश्न विचारले जातात. तर लोकमान्य टिळकांचा गीता रहस्य हा ग्रंथ विचारला जातो, जो त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना लिहिलेला आहे. त्यानंतर आहेत महादेव गोविंद रानडे यांची बघा मराठी सत्तेचा उदय, भारतीय अर्थशास्त्रावरील निबंधांचा संग्रह ही पुस्तके विचारली जातात. गोपाळ कृष्ण गोखले यांचं कोणतं पुस्तक तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. गोपाळ कृष्ण गोखले यांच्यावर एक प्रश्न आहे जो मोस्ट रिपीटेड आहे, तो म्हणजे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण? तर गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधींचे राजकीय गुरु होते. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. भिलार हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर पुस्तकांसाठी. तर पुस्तकाचे गाव म्हणून ओळख आहे भिलारची. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर असणार आहे. भिलार हे जे गाव आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, सातारा. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक बी आहे बघा, मधाचे गाव. तर महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते? तर मांघर. मांघर हे जे गाव आहे ते पहिले मधाचे गाव हे देखील साताऱ्यामध्ये आहे. त्यानंतर बघा, पहिले कवितेचे गाव आहे महाराष्ट्रातील उभादांडा, हे सिंधुदुर्गमध्ये आहे उभादांडा. ठीक आहे. त्यानंतर पहिले फळांचे गाव धुमाळवाडी साताऱ्यामध्ये आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली सिंधुदुर्गमध्येच आहे. अशी जर तुम्हाला पहिली गावं माहीत असतील तर मला कमेंटमध्ये सांगायची आहेत लिस्ट बनवून. ठीक आहे. आपलं मूळ उत्तर काय बघा, भिलार हे जे गाव आहे ते पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर प्रश्न आहे, लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक बी, सत्तेचे विकेंद्रीकरण. जर प्रश्न विचारला जगातील सर्वात मोठा लोकशाही देश कोणता, तर आपला भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. त्यानंतर प्रश्न आहे, डॅश डॅश प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजेच सरकारी मालकीची असतात. कोणत्या? तर समाजवादी. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर असणार आहे समाजवादी. आता समाजवादीची व्याख्या आपल्याला समजलेली आहे बघा, या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादनाची साधने ही समाजाच्या म्हणजेच सरकारी मालकीची असतात. या ठिकाणी मिश्र अर्थव्यवस्था आहे बघा, पण मिश्र अर्थव्यवस्थेआधी आपण भांडवलशाही अर्थव्यवस्था पाहू. बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणजे उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात. ठीक आहे, मुक्त स्पर्धा असते, सरकारचा खूपच कमी हस्तक्षेप असतो. अगदी समाजवादीच्या विरुद्ध भांडवलशाही आहे. ठीक आहे, समाजवादीमध्ये जी साधने असतात उत्पादनाची ती सरकारी मालकीची असतात आणि भांडवलशाहीमध्ये ती खाजगी असतात. ठीक आहे, आणि या दोघांनी मिळून जी अर्थव्यवस्था तयार होते ती अर्थव्यवस्था म्हणजे मिश्र अर्थव्यवस्था. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, इंग्लंडमधील ग्रीनिच येथे स्थानिक वेळेनुसार संध्याकाळचे 5 वाजले असतील तर त्याचवेळी भारतात किती वाजले असतील? हा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारला जातो, परंतु विचारला जातो म्हणजे विचारला जातो. ठीक आहे, अति महत्त्वाचा प्रश्न आहे, सोपा आहे, पण एक मार्क तुमचा फिक्स असतो या प्रश्नावर. तर याचं उत्तर असणार आहे बघा रात्रीचे 10:30. पर्याय क्रमांक सी रात्रीचे 10:30 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता आपल्याला प्रश्नामध्ये जी वेळ दिलेली असेल, ठीक आहे, या ठिकाणी 5 वाजले अशी वेळ दिलेली आहे संध्याकाळची. तर बघा, त्यामध्ये आपण 5.5 तास ॲड करायचे आहेत. तर 5मध्ये 5.5 तास ॲड केले तर रात्रीचे 10:30 होतात, कारण आपली जी प्रमाण वेळ आहे ती ग्रीनिच येथे असलेल्या वेळेनुसार 5.5 तास पुढे आहे. ठीक आहे, 5 तास 30 मिनिटे पुढे असल्यामुळे ही दिलेल्या वेळेमध्ये ॲड करायची आणि आपल्याला उत्तर मिळून जाईल. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे पण खूप वेळा रिपीट होत असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? कोणी भरवली होती? विठ्ठल रामजी शिंदेच किंवा वीरा शिंदे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, भारतामध्ये प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता किती आहे? प्रत्यावर्ती विद्युतधारा म्हणजे बघा AC current. ठीक आहे, अल्टरनेटिंग करंट असं म्हटलं जातं. याचा मराठी शब्द काय? प्रत्यावर्ती विद्युत धारा. तर याची वारंवारता किती आहे असं विचारलेलं आहे. तर बघा, पर्याय क्रमांक ए 50 हर्ट्ज हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता विद्युतधारेची वारंवारता म्हणजे काय? तर बघा, विद्युतधारेने एका सेकंदात किती वेळा आपली दिशा बदलली हे मोजणे म्हणजे वारंवारता होय. ठीक आहे, विद्युतधारेने एका सेकंदामध्ये किती वेळा दिशा बदलली हे मोजणे म्हणजे काय? तर वारंवारता. आणि हे मोजण्याचं परिमाण जे आहे ते हर्ट्ज आहे. आता ठीक आहे, तर प्रत्यावर्ती विद्युतधारेमध्ये जो करंट असतो किंवा ही जी धारा असते ती एका सेकंदामध्ये 50 वेळा दिशा बदलते, म्हणून 50 हर्ट्ज उत्तर असणार आहे. ठीक आहे, समजलेलं आहे. आता जर प्रश्न विचारला भारतातील घरामध्ये साधारणतः कोणता करंट पुरवठा असतो, तर AC हा असतो. ठीक आहे, अल्टरनेटिंग करंट असतो प्रत्येक घरामध्ये. ठीक आहे, म्हणजेच प्रत्यावर्ती विद्युतधारा. आता याचं व्होल्टेज किती असते साधारणतः भारतीय घरांमध्ये? तर 220 व्होल्ट. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. 220 व्होल्ट आपल्याला वीज पुरवठा केला जातो साधारणतः. ठीक आहे, आता AC आणि DCमध्ये फरक काय आहे बघा, तर AC म्हणजे अल्टरनेटिंग करंट आणि DC म्हणजे डायरेक्ट करंट. याला मराठीमध्ये दिष्ट धारा म्हटलं जातं. ठीक आहे, दिष्ट धारा. जर प्रश्नामध्ये विचारलं आपल्याला की भारतामध्ये दिष्ट विद्युतधारेची वारंवारता किती आहे, तर 0 हर्ट्ज. ठीक आहे, 0 हर्ट्ज हे उत्तर द्यायचं आहे आपल्याला. 0 हर्ट्ज विचारलेला आहे हा प्रश्न. DC करंटची वारंवारता किती असते? 0 हर्ट्ज. मित्रांनो, AC हा जो करंट असतो तो ठराविक काळानंतर दिशा बदलतो आणि DC हा जो करंट असतो तो बघा नेहमी एकाच दिशेने वाहत असतो. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, वनस्पतीच्या फुलातील कोणत्या घटक दलांना किंवा कोणत्या घटकाला पाकळ्या म्हटलं जातं? तर याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, दलपुंजामधील. ठीक आहे, दलपुंज या ज्या भागातील घटक असतात त्यांना पाकळ्या असं म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता प्राणी उभयलिंगी नाही? उभयलिंगी नाही असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर असणार आहे गोलकृमी. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी, गोलकृमी. गोलकृमी ही जी एक प्रजातीचा गट आहे मित्रांनो. जे कृमींची जी प्रजात असते त्याचे दोन गट पडतात, ते बघा हे आहेत पट्टकृमी म्हणजेच चपटे कृमी आणि गोलकृमी असे हे दोन प्रकार पडतात. कोणाचे? तर कृमींचे म्हणजेच कीटकांचे किंवा लहान अति लहान डोळ्यांना न दिसणाऱ्या किड्यांचे हे जे प्रकार आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी गोलकृमी जे असतात ते उभयलिंगी नसतात. ठीक आहे, आता उभयलिंगी म्हणजे काय हे आपल्याला आधी माहीत असलं पाहिजे. तर बऱ्याच जणांना माहीत असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतोय. उभयलिंगी म्हणजे काय मित्रांनो, तर एकाच शरीरामध्ये नर व मादी दोघांची प्रजनेंद्रिय असणे. ठीक आहे, एकाच शरीरामध्ये नर व मादी या दोघांची प्रजनेंद्रिय असणे व प्रजनन करण्यासाठी इतर कोणत्याही प्राण्याची गरज लागत नसणे. म्हणजे एकच शरीर स्वतः नर व मादी या दोन प्रजनेंद्रियाद्वारा प्रजनन करू शकते, असे जे प्राणी असतात ते उभयलिंगी असतात. ठीक आहे, साधारणतः प्रत्येक नर व मादीचे जे काही प्रजनेंद्रिय असतात ते वेगळे असतात, म्हणून दोन शरीर असतात, पण उभयलिंगीमध्ये तसं नसतं. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक ए आहे बघा, पट्टकृमी, यालाच बघा चपटे कृमी असं म्हटलं जातं. हे सपाट लांब परजीवी असतात जे प्राण्यांच्या किंवा सजीवांच्या आतड्यामध्ये राहून संसर्ग निर्माण करत असतात. ठीक आहे, पण हे जे पट्टकृमी असतात यांना नर व मादी असे दोन प्रजनेंद्रिय असतात वेगवेगळे. ठीक आहे, म्हणजे दोन शरीर असतात पट्टकृमीमध्ये. गोलकृमीमध्ये एकच शरीर असते आणि एकाच शरीरामध्ये दोन प्रजनेंद्रिय असतात, पट्टकृमीमध्ये तसं नसते. ठीक आहे, आता या ठिकाणी प्लॅनेरिया आहे बघा, तर हा जो प्लॅनेरिया आहे तो पट्टकृमीचा एक पट्टकृमीमधील एक प्रजात आहे जिची विशेषता काय मित्रांनो, या प्लॅनेरियाचे जर आपण एक किडा जर घेतला कृमी आणि त्याचे 70 तुकडे जर केले तर 70 प्लॅनेरिया तयार होतील, अशी ही प्लॅनेरियाची विशेषता आहे किंवा वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आहे लिव्हर फ्लूक. हा सजीव देखील पट्टकृमी या प्रजातीचा एक भाग आहे. हा जो आहे तो सजीवाच्या यकृतावर हल्ला करणारा परजीवी जंतकृमी आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, पुढे जाण्याआधी मित्रांनो एक करेक्शन इथे करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, हे पट्टकृमी जे असतात ते काय असतात तर उभयलिंगी असतात. म्हणजे या पट्टकृमी यांच्या एकाच शरीरामध्ये नर व मादी दोघांचे प्रजनेंद्रिय असतात एकाच शरीरामध्ये. ठीक आहे, कोणाच्या तर पट्टकृमी. मी I think आधी चुकीचं बोललो होतो, तर हे करेक्शन करून घ्या. पट्टकृमी यांनाच बघा चपटेकृमी म्हटलात आणि यांच्या एकाच शरीरामध्ये नर व मादी अशी दोन प्रजनेंद्रिय असतात. ठीक आहे, म्हणून यांना उभयलिंगी असं म्हटलं जातं. आणि गोलकृमीमध्ये वेगवेगळी शरीरे असतात दोन प्रजनेंद्रियासाठी, नर वेगळं शरीर आणि मादी वेगळं शरीर, म्हणून ते उभयलिंगी नसतात. थोडक्यात काय, पट्टकृमी उभयलिंगी असतात आणि गोलकृमी उभयलिंगी नसतात. ओके, हे करेक्शन करून घ्या. त्यानंतर प्रश्न आहे, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? कोठे आहे मित्रांनो? पुणे या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक बी उत्तर असणार आहे, पुणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण सारंगी वादक आहेत? सारंगी वादक विचारलेले आहेत, तर पंडित रमेश मिश्रा हे प्रसिद्ध सारंगी वादक आहेत. या ठिकाणी पंडित रविशंकर आहेत बघा, हे काय वाजवतात तर सितार वाजवतात. पन्नालाल घोष हे बासरी वाजवतात आणि व्ही जोग हे व्हायोलिन वाजवतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Weight lifting. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर असणार आहे, वेट लिफ्टिंग. मित्रांनो, 2000च्या ज्या सिडनी ऑलिम्पिक झाल्या होत्या, 2000मध्ये ज्या सिडनी ऑलिम्पिक झाली होती त्यामध्ये 69 किलो वजनी गटामध्ये ऑलिम्पिक पदक जिंकलं होतं. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, काँग्रेसने 1948मध्ये भाषावार प्रांतरचनेकरिता JVP समिती नेमली होती. खालीलपैकी कोण त्या समितीचे सदस्य नव्हते असा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी SM Joshi हे उत्तर असणार आहे. SM Joshi हे JVP समितीचे सदस्य नव्हते. त्यानंतर प्रश्न आहे, the Bengal gazette वृत्तपत्राचे संस्थापक कोण? जेम्स हिक्की उत्तर असणार आहे. जेम्स हिक्की हे the Bengal gazette या वृत्तपत्राचे संस्थापक होते. हे भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र आहे जे 1780मध्ये सुरू केले होते जेम्स हिक्की. ठीक आहे, कोलकातामध्ये सुरू केले होते. या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे बघा, राजा राममोहन राय. तर यांनी सुरू केलं होतं संवाद कौमुदी बंगाली भाषेत व मिरत उल अखबार फारसी भाषेमध्ये. ठीक आहे, ॲनी बेझंट यांनी सुरू केलं होतं न्यू इंडिया. दादाभाई नौरोजी यांनी सुरू केलं होतं रास्त गोफ्तार गुजराती भाषेमध्ये.
त्यानंतर प्रश्न आहे, प्लासीची लढाई केव्हा झाली होती? केव्हा झाली होती? 1757 उत्तर असणार आहे. 1757. तारीख विचारली तर 23 जून. 23 जून 1757ला प्लासीची लढाई झाली. कोणामध्ये झाली? ब्रिटिश आणि सिराज उद्दौला, बंगालचा नवाब आहे सिराज उद्दौला आणि ब्रिटिश यांच्यात झालेली आहे. ब्रिटिशांचं नेतृत्व कोणी केलं होतं? रॉबर्ट क्लाईव्ह याने केलं होतं आणि याच्यामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला होता. या विजयानंतरच भारतात ब्रिटिश सत्तेचा पाया रोवला गेला. अशा प्रकारे महत्त्वाचे 16 प्रश्न आणि 16 प्रश्नांमध्ये इतर 40 ते 50 प्रश्न आपण तुमचे कव्हर करून घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न मागे विचारलेले आहेत, पुढे विचारले जातील. ठीक आहे, म्हणून हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. सर्व प्रश्न पाठांतर करून ठेवायचे आहेत. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.